नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो आता समोर आलेला आहे. तो म्हणजे की आता काव्या आणि जीवाने फायनल केलं आहे की पार्थला त्यांच्या भूतकाळ सांगायचा. तर होतं असं की आता दोन्ही जोड्या काही दिवस रिलॅक्स होण्यासाठी फिरण्यासाठी बाहेर गेलेल्या असतात आणि जेव्हा ते घरातून निघतात तेव्हाच काव्याने मनात ठरवलं असतं की आपल्या जीवनाची नवीन सुरुवात करण्याआधी पार्थला भूतकाळ सांगायचा, पण तो कसा सांगायचा याचा विचार ती करत असते. जेव्हा ते घरातून निघतात तेव्हा ते देवदर्शनासाठी जातात, देवाचं दर्शन वगैरे घेतात आणि मग त्यांच्या रेस्टॉरंटकडे निघतात. ते इकडे आता वसुधा आणि रम्याने सुद्धा ठाम ठरवलं आहे की काही झालं तरी घरातल्यांसमोर जीवा आणि पार्थचं जे अफेअरचं प्रकरण होतं ते सांगायचं म्हणून. पण त्या दोघी त्यासाठी एक पुरावा शोधत असतात, कारण त्यांच्याकडे जो व्हिडिओ आहे तो त्यासाठी पुरेसा नसतो. तर इकडे संध्याकाळी ते रिसॉर्टवरती पोचतात, सर्वजण त्याच्या त्याच्या रूममध्ये जातात, कपडे वगैरे चेंज करतात. तेव्हा काव्या ठरवते की काही झालं तरी आज पार्थला आपण सांगायचं की जीवाचं आणि माझं आधी अफेअर होतं म्हणून. पार्थपासून कोणतीच गोष्ट लपून न ठेवायची. जीवनाची नवीन सुरुवात करण्याआधी मला माझी भूतकाळातील पाटी ही कोरी करायची आहे. आणि यासाठीच ती जीवाला फोन करते आणि म्हणते, 2 मिनटं मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू भेटशील का? तर जीवा म्हणतो, ठीक आहे, ये बाहेर बोलूया आपण. आणि असं म्हणून जीवा तिला भेटण्यासाठी बाहेर येतो. काव्याही येते. तेव्हा काव्या जीवाला सांगते की माझं आता पार्थवरती मनापासून प्रेम आहे, मी माझा भूतकाळ विसरून आता नवीन आयुष्य जगण्याचा प्रयत्न करते. तर जीवा म्हणतो, ठीक आहे ना, मीही आता नंदिनीवरती प्रेम करायला लागलो आहे. पण काव्या म्हणते, मला आहे ना आपल्या दोघांच्या नात्याबद्दल पार्थला सांगायचं आहे. तर जीवा म्हणतो, अगं सर्व काही चांगलं चाललं आहे, मग तुला कशाला आता त्या भूतकाळातील गोष्टी पार्थला सांगायचं आहे? तर काव्या म्हणते, तसं नाही, उद्या जर त्यांना कळालं तर त्यांना असं वाटायला नको की काव्या माझ्याशी खोटं बोलली, म्हणून आपल्या भूतकाळातील गोष्टी मी त्यांना सांगणार आहे आणि त्यांना हेही सांगणार आहे की तुम्हीच माझं भविष्य आणि तुम्हीच माझा वर्तमान आहात, मला आमच्या नात्याची सुरुवात खोट्या ह्याच्यावरती करायची नाही आहे. तर जीवा म्हणतो, तुला जे योग्य वाटेल ते. तर ती म्हणते, जेव्हा मी पार्थला हे सर्व सांगेल ना तेव्हा तू मला माझ्याबरोबर हवं आहे. तर जीवा म्हणतो, अगं नको, कारण सर्व काही व्यवस्थित चाललं आहे आणि तुझ्या ह्या सांगण्याच्या निर्णयावरून आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतो. तर लगेच काव्या म्हणते, नाही जीवा, जे करायचं आहे ना ते योग्य विचार करूनच मी करायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे तू माझ्याबरोबर येणार. तर आता कसा तरी जीवा तिच्याबरोबर जाण्यासाठी तयार होतो. दोघेही पार्थच्या रूममध्ये जातात. तर पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही कुठे होता, मी तुमची केव्हाची वाट बघते. तर लगेच काव्या म्हणते, जी पार्थ मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मी तुम्हाला नेहमी म्हणत होते ना माझा भूतकाळ भूतकाळ, मग माझा भूतकाळ आज मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर पार्थ म्हणतो, अगं पण ठीक आहे ना, तुझ्या भूतकाळाशी मला काही घेणं नाही, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. पण काव्या म्हणते, नाही, पण त्या भूतकाळाच्या ओझ्याखाली मी अजून काही नाही सहन करू शकत. तर मग पार्थ म्हणतो ठीक आहे ना, तुला जे सांगायचे ते सांग, पण तू जीवाला कशाला बोलवलं आहे? तर ती म्हणते माझा भूतकाळ जीवाच आहे. पार्थ म्हणतो काय बोलायचं आहे ते स्पष्ट स्पष्ट बोल, मला कळत नाही आहे. तर काव्या म्हणते हो, लग्नाआधी माझं एका मुलाबरोबर अफेअर होतं आणि तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा भाऊ जीवाच आहे. हे ऐकल्यावरती पार्थच्या पायाखालची जमीनच हल्ल्यासारखी होते. तो म्हणतो काव्या तुम्ही काय बोलताय? तर काव्या म्हणते हो, आणि मला माझं तुमच्यावर मनापासून प्रेम आहे आता, आणि म्हणूनच मला जे आपल्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करायची होती ती सुरुवात करण्यापूर्वी माझा भूतकाळ तुम्हाला सांगायचा आहे. तर जीवा म्हणतो पार्थ दादा हे खरं आहे, पण आता हेही खरं आहे की मी आता नंदिनीवर प्रेम करतो आहे. आता आम्ही एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. हे लग्न आमच्या मनाविरुद्ध झालं होतं, पण आज आम्ही ह्या नात्याला मनापासून स्वीकार केला आहे आणि आत्ता नाही तर भविष्यातसुद्धा आम्ही हे नातं असंच जपणार आहे. तर आता काव्या आणि जीवाचे हे बोलणं ऐकून इथं पार्थला तर टेन्शन आलेलंच असतं, पण पार्थ आता दोघांनाही माफ करून नवीन आयुष्य जगण्यासाठी दोघांनाही शुभेच्छा देतो आणि पार्थ म्हणतो काव्या फक्त माझी आहे आणि माझीच राहणार, आणि असं म्हणून तो काव्याला मिठी मारतो. सर्वजण खूप खुश होता. तुम्हाला हे व्हिडिओबद्दल काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.